SRA प्रकल्प बिल्डरांसाठी सोन्याची कोंबडी, झोपडपट्टी धारकांसाठी सुवर्ण संधी की बिल्डरांसाठी सोन्याची खाण? नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबईसारख्या महानगरात जमिनीचे दर गगनाला भिडलेले असताना झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प SRA हे बिल्डिंग आणि झोपडपट्टी धारक दोघांसाठीही वरदान ठरते. पण यामध्ये बिल्डरला होणारा प्रचंड नफा आणि सरकारी नियमांचे सॉफ्ट कॉर्नर लक्षात घेतले तर प्रकल्प गरिबांच्या विकासासाठी आहे की बिल्डरांच्या तिजोरी भरण्यासाठी? SRA म्हणजे काय? SRA म्हणजेच झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प. या अंतर्गत झोपडपट्टी हटून तिथे नवीन इमारती उभ्या केल्या जातात आणि मूळ झोपडपट्टी धारकांना मोफत घरे दिली जातात. या प्रकल्प बिल्डर मार्फत राबवला जातो आणि त्या बदल्यात त्याला तिप्पट FSI दिला जातो. याचा अर्थ बिल्डरने जर 3000 चौरस फुटांची झोपडपट्टी पुनर्विकासासाठी घेतली तर तो 9000 चौरस फूट बांधकाम करू शकतो. FSI आणि बिल्डरचा नफा. सामान्य नागरिकांना स्वतःची इमारत बांधायची असेल तर त्यांना एक FSI सुद्धा पूर्ण मिळत नाही, पण SRA प्रकल्पात बिल्डरला 2 FSI मिळतो आणि लवकरच तो 4 FSI करण्याचा प्रस्ताव सरकार समोर आहे. सामान्य नागरिक स्वतः जागा विकत घेऊन मर्यादित FSI मध्ये घर बांधतो. SRA builder झोपडपट्टीची जागा मोफत मिळवतो आणि तिप्पट बांधकाम करून नफा कमवतो. बिल्डरला मिळालेल्या तिप्पट FSI पैकी निम्मा भाग झोपडपट्टी धारकांच्या घरासाठी वापरला जातो आणि उरलेला भाग बाजारात विक्रीसाठी ठेवला जातो. बोरिवलीतील एका SRA प्रकल्पाचा धक्कादायक हिशोब. एकूण झोपडपट्टी क्षेत्र 53,505 चौरस फूट. बिल्डरला मिळणारा FSI 53,505 गुणिले 3 बरोबर 1,60,515 चौरस फूट. झोपडपट्टी धारकांसाठी 80,257 चौरस फूट. बाजारात विक्री योग्य भाग 80,257 चौरस फूट. बिल्डरचा खर्च सरासरी बांधकाम खर्च 1500 प्रति चौरस फूट. एकूण खर्च 1,60,515 गुणिले 1500 बरोबर 240 कोटी. इतर खर्च धरून एकूण अंदाजे खर्च 300 कोटी. बिल्डरला मिळणार नफा. बोरिवलीमधील सदनिकांचा दर 15,000 प्रति चौरस फूट. विक्रीयोग्य बांधकामावर 40% सुपर बिल्डअप लोडिंग केले जाते. विक्रीयोग्य क्षेत्र 1,12,000 चौरस फूट.
विक्रीतून मिळणारी रक्कम 1,12,000 गुणिले 15,000 बरोबर १६८५ कोटी. एकूण नफा १३८५ कोटी. तर SRA प्रकल्प म्हणजे फायद्याचा धंदा. हे आकडे स्पष्ट करतात की SRA प्रकल्प हा बिल्डरांसाठी कोटींची कमाई करणारा धंदा आहे. त्यांना जमीन विकत घ्यावी लागत नाही, तिप्पट FSI मिळतो आणि लाखोंच्या घरांच्या किमतीत सदनिका विकत घेत येतात. पण प्रश्न हा आहे की एकीकडे झोपडपट्टी धारकांना मोफत घरे मिळतात, तर दुसरीकडे बिल्डरला कोट्यावधींचा नफा मिळतो. SRA प्रकल्प हा फक्त पुनर्विकासासाठी नसून तो बिल्डर आणि राजकीय हितसंबंधाचा सुवर्णसंधी ठरतो. प्रस्तावित FSI वाढ झाल्यास बिल्डरचा नफा आणखी वाढेल, मात्र सामान्य नागरिकांसाठी घराचे दर कमी होतात का, हा मोठा प्रश्नच आहे. झोपडपट्टी धारकांना खरोखर त्यांचे हक्काचे घर मिळेल का? बिल्डरने सुपर बिल्डअपच्या नावाखाली घेतलेले अतिरिक्त पैसे कुठे जातात? सरकारी यंत्रणाकडून यावर कोणतीही कडक नियमावली का नाही? SRA प्रकल्पातून बिल्डरला मोठा नफा होत असताना सरकारचा प्रत्यक्ष फायदा काय? सरकारी महसूल कर सवलती किंवा बिल्डरला मिळणाऱ्या इतर सवलतींचा तपशील. तुमचं मत काय? SRA हा झोपडपट्टी धारकांसाठी सुवर्णसंधी आहे की बिल्डरांसाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी? तुम्ही काय विचार करता हे आम्हाला नक्की कळवा.